नमस्कार. सुमित्रा आणि जानकीचं नाटक यशस्वी झालेलं असतं. सुमित्राने मुद्दामून जानकीवरती आवाज चढवलेला असतो, जेणेकरून आजी स्वतःच्या तोंडाने सत्य ओकेल. पण तसं काहीच झालेलं नसतं. त्याच वेळेला सुमित्रा जानकीला हवं तसं बडबडते, त्यामुळे जानकी खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेला इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की जानकी आजीच्या खोलीत जाते आणि आजीला म्हणते, बघितलं आजी, आज तुमच्यामुळे ही वेळ आली खरं तर, पण तरीसुद्धा तुम्ही गप्प आहात. असं का करता आजी तुम्ही? असं वागून तुम्हाला काय मिळतं? खरंच मला तुमच्या या वागण्याची कीव येते, कीव. आजी तुम्ही असं का वागताय बोला ना. अहो तुम्हीच दिल्यात ना त्या ऐश्वर्याला पेपर, तरीसुद्धा तुम्ही तुमच्या तोंडातून एकही शब्द काढत नाही आहात. तुम्हाला असं वागून काय मिळालं आजी? मला उत्तर पाहिजे. तेव्हा मात्र आजी बोलते, जानकी उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस. त्यावेळेला जानकी बोलते, आजी कळतंय तुम्हाला, एका महिन्यानंतर आपण रस्त्यावरती येऊ, जर का तुम्ही मला खरं सांगितलं नाही तर. मी काहीतरी करू शकेन जेणेकरून आपले पेपर आपल्या हातात असतील. प्लीज आजी प्लीज, या गोष्टीचा तरी विचार करा. तेव्हा मात्र आजी बोलते, जानकी जानकी माझं चुकलं, जानकी मला माफ कर, जानकी मी तुझे पाय धरते. अगं त्या ऐश्वर्याच्या बोलण्यात आले आणि नको ते करून बसले. जानकी खरंच खरंच माझं चुकलं, मला माफ कर जानकी. तेव्हा जानकी आजीला लाथाडत म्हणते, गप्प बसा, तुमच्यामुळे काय वेळ आली आहे तुम्हाला कळतंय का? अहो तुम्ही काय करून बसलात? अहो तुमच्यामुळे आई माझ्यावरती चिडल्या, रागवल्या आणि तुम्ही मात्र स्वतःचं तेच खरं करताय. अहो आत्ता सुद्धा तुम्हाला वाटत नाही का स्वतःच्या तोंडाने सत्य कबूल करावं म्हणून? तेव्हा लगेच आजी बोलते, जानकी जानकी असं करू नकोस, सुमित्राच्या मनातून माझी प्रतिमा कायमची कमी होईल. तेव्हा लगेच मोठ्याने जानकी बोलते, तुमचं अजून तुमच्या प्रतिमेचं पडलंय? अहो तुमच्यामुळे रणदिवे कुटुंब रस्त्यावर येणार आहे. तुम्हाला कळतंय का तुम्ही काय करून बसलात? अहो ती ऐश्वर्या विश्वास ठेवण्याच्या लायकीचीच नाही हो, पण तुम्हाला मात्र कळतच नाही. त्याला करायचं तरी काय? प्रत्येक वेळेला जर का तुम्ही असंच वागणार असाल तर कसं वागायचं तुम्हीच सांगा ना. मला खरं तर कळतच नाही, तुम्हाला असं वागून काय मिळतं तेच समजत नाही. आणि खरं सांगू का, मला या विषयावर वादच घालायचा नाहीये. प्लीज हा विषय इथल्या इथे स्टॉप करा. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, बस जानकी मी तुझी माफी मागते, एवढे पाय धरते. तेवढ्या सुमित्रा मोठ्याने दरवाजा उघडते आणि मोठ्याने बोलते, आई बस कर तुझी नाटकं. अगं किती दिवस तू मला असंच तोंडावर पाडणार आहेस? प्रत्येक वेळेला मी तुझ्या पाठीशी उभं राहते, खंबीरपणे तुझी साथ देते आणि तू मात्र माझ्या पाठीत खंजीर खुपसतेस. अगं काय गरज होती त्या बावळट मुलीच्या हाती तुला आपल्या घरचे प्रॉपर्टीचे पेपर द्यायची? अगं तुझ्या या अशा वागण्यामुळे काय होऊन बसलंय बघितलंस का? अगं माझं संपूर्ण कुटुंब रस्त्यावर येणार आहे. बोल अगं आई बोल, का असं केलंस? त्यावेळेला लगेच आजी सुमित्राचे पाय धरत म्हणते, सुमित्रा सुमित्रा मला माफ कर, माझं चुकलं. त्यावेळेला सुमित्रा बोलते, गप्प बस आई, मला नाही बोलायचंय तुझ्याशी. आज तू परत एकदा मला तोंडावर पडलंस. तेव्हा लगेच नानासाहेब म्हणतात, सासूबाई का हो असं वागता? का प्रत्येक वेळेला तुमच्यामुळे आम्हाला हे सर्व भोगावं लागतं? अहो ती ऐश्वर्या एवढी गुणी नाहीये की तुम्ही तिची साथ द्यावी. त्यावेळेला सारंग बोलतो, आजी मला माहिती आहे तुझा ऐश्वर्यावरती जीव आहे, पण खरं सांगायचं तर त्या ऐश्वर्यानेच मला फसवलंय आणि हे तुला दिसलं नाही का? आजी तू असं कसं काय वागू शकतेस? अगं त्या ऐश्वर्याच्या बोलण्यात येऊन तू नको ते केलंस. अगं ती ऐश्वर्या कशी आहे ते तुला कळलं नाही का? तेव्हा लगेच आजी बोलते, सारंग अरे मी हे सर्व तुझ्यासाठी करत होते. सारंग तुझा संसार सुखाचा व्हावा म्हणून मी करत होते. त्यावेळेला सारंग बोलतो, पण त्या बाईसोबत मला संसार करायचाच नाहीये. अगं ती बाई या घरात राहायच्या लायकीचीच नाहीये, हे तुला कळत नाही का? काय मिळालं तुला हे सर्व करून? बोल ना. आजी तुझ्यामुळे आज जानकी वहिनीवरती आईने आवाज चढवला, तुझी बाजू घेतली. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, असं काही नाही, ते फक्त एक नाटक होतं, कारण मला माहिती आहे ना माझी आई कितपत खालच्या थराला उतरू शकते, म्हणूनच जानकी आणि मी मिळून केलेलं नाटक, कारण आईने सत्य बोलावं म्हणून. पण ही एवढी निर्लज्ज आहे की हिच्या तोंडून सत्यसुद्धा निघालं नाही. पण आता मात्र बस झालं, आता मात्र मला काहीही ऐकायचं नाही. आता सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि या सर्व गोष्टी जर का बंद केल्यात ना तर बरं होईल. तेव्हा मात्र सुमित्राला खूपच राग आलेला असतो. सुमित्रा म्हणते, ते काही नाही आई, आम्ही रस्त्यावर यायचो तेव्हा येणारच, पण या घरात मला तुला ठेवायची नाही. आत्ताच्या आता तू इथून निघून जाई, मला तुझं तोंड सुद्धा पाहायचं नाही. तेव्हा मात्र सुमित्रा खूपच चिडलेली असते. सुमित्रा मोठ्याने बोलते, तुम्ही सगळेजण माझा विचार करा, मला या बाईला या घरात बघायचंच नाही. त्यावेळेला नानासाहेब बोलतात, सासूबाई माफ करा, पण या वेळेला मी सुद्धा सुमित्राला अडवणार नाही. आणि जानकी बोलते, माझा तर प्रश्नच उद्भवत नाही, कारण माझ्या घरच्यांना रस्त्यावर आणणाऱ्या बाईला मी कधीच या घरात ठेवूच शकत नाही. तेव्हा लगेच आजी सगळ्यांचे पाय धरत असते आणि म्हणते, प्लीज प्लीज मला मला माफ करा, माझं चुकलं. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, अजिबात नाही, मला माफी हा शब्दच नको आहे. मी तुम्हाला माफ करणार नाही आणि तुम्हाला या घरात सुखाने राहू देणार नाही. तुम्ही आत्ताच्या आता इथून चालतं पडायचं, कारण मला हा विषय ताणायचाच नाहीये. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद केला तर बरं होईल, कारण हा विषय मला अजिबात ताणण्यात इंटरेस्टच नाही. तेव्हा सुमित्रा बेडरूममध्ये असलेल्या आजीचा हात धरते आणि तिला फरफटत हॉलमध्ये आणते आणि म्हणते, निघ आई निघ, कारण तू इथून गेलेलीच बरी. तेवढ्यात ऐश्वर्याचा फोन जानकीला येतो आणि जानकीला ती म्हणते, जानकी मागच्या वेळेला ऋषिकेश तुझी ती ओवी आणि तुला फरफटत घराबाहेर काढलं होतं, पण आता तर लई मजा वेगळी येणार आहे, कारण संपूर्ण रणदिवे कुटुंब रस्त्यावर येणार आहे. आता कोणती गोष्ट सांगशील? सांग सांग, आता जी काही गोष्ट सांगायची असेल ना ती सांग, पण आता मात्र जिंकणार मीच. आणि ऐश्वर्या फोन ठेवते. तेव्हा मात्र जानकी खूपच घाबरते. त्यावेळेला ऋषिकेश म्हणतो, जानकी घाबरायची गरज नाही, दिवस तिचे असले ना तरी दिवस आपले आणण्याचा प्रयत्न करू, कितीही काही झालं तरी सुद्धा दिवस आपले येणार आणि काळजी करायची गरजच नाहीये. आता मात्र विषय समाप्त, मला हा विषय ताणायचाच नाही. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. त्यावेळेला जानकी खूपच चिडलेली असते. जानकी म्हणते, आता एक घाव दोन तुकडे करायची वेळ आली आहे. त्यावेळेला सुमित्रा बोलते, ते तर आपण करायचेच, पण आधी हिला घराबाहेर काढायचं. आता मात्र मला या विषयावर वादच घालायचा नाही, हा विषय मात्र मला ताणायचाच नाहीये. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकीने आणि सुमित्राने मिळून जे काही केलं ते योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.